7 मेच्या मध्यरात्री भारतीय वायुसेनेने 9 दहशतवादी तळांना उद्ध्वस्त करत पहलगाम हल्ल्याचा बदला घेतला. पण या ऑपरेशनची खास गोष्ट काय होती माहितीये? या ऑपरेशनची माहिती 7 मेच्या सकाळी 10:30 वाजता जगाला सांगितली भारताच्या दोन जाबाज महिला सैनिकांनी, कर्नल Sophiya Qureshi आणि विंग कमांडर vyomika singh यांनी. आणि याच्यामार्फत भारताने जगाला मोठा संदेश दिलाय. कोण आहेत या दोन जाबाज महिला सैनिक? भारताने त्यांच्यामार्फत जगाला कोणता संदेश दिलाय? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. कर्नल Sophiya Qureshi या भारतीय सैन्यात लेफ्टनंट कर्नल आहेत. वडोदऱ्याच्या मध्यमवर्गीय मुस्लिम कुटुंबातून त्या येतात. त्यांचे आजोबा आणि वडील दोघेही लष्करात होते, त्यामुळे त्यांना लहानपणापासूनच लष्करी जीवनाची ओळख होती. त्यांनी 17व्या वर्षी भारतीय लष्करात प्रवेश केला. त्यानंतर आपल्या कर्तृत्वाने भारतीय सैन्यात त्यांनी आपली छाप सोडली. 2006 मध्ये त्या संयुक्त राष्ट्रांच्या मिशनमध्ये होत्या. तिथे त्यांनी 6 वर्षांहून अधिक काळ शांतता राखण्यासाठी सेवा दिली. त्यांचं नेतृत्व, संयम आणि निर्णय क्षमता यामुळे त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या नजरेत आल्या आणि 2016 साली त्यांनी इतिहास रचला. त्या वर्षी थायलंडमध्ये एक्सरसाइज फोर्स 18 ही बहुराष्ट्रीय लष्करी सराव मोहीम पार पडली, ज्यात अमेरिकेसह चीन, रशिया असे 18 देश सहभागी होते आणि यात भारताच्या 40 जणांच्या टीमचं नेतृत्व Sophiya Qureshi यांनी केलं होतं. त्या अशा एकमेव महिला अधिकारी होत्या ज्यांनी देशाच्या लष्कराचं नेतृत्व केलं. हे केवळ सैनिकी इतिहासातच नाही तर महिलांच्या सशक्तीकरणाच्या इतिहासातही एक मैलाचा दगड ठरलं. दुसरं नाव म्हणजे विंग कमांडर vyomika singh. Vyomika Singh या भारतीय हवाई दलात एक अत्यंत कुशल अधिकारी आहेत. लहानपणापासूनच त्यांचं विमान उडवण्याचं स्वप्न होतं. हे स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्यासाठी त्यांनी शाळेत असतानाच नॅशनल कॅडेट कॉर्प्समध्ये सहभाग घेतला आणि तिथूनच त्यांच्या हवाई दलातील प्रवासाची सुरुवात झाली. इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी भारतीय हवाई दलात प्रवेश घेतला. आपल्या कुटुंबातून सशस्त्र दलात सामील होणाऱ्या त्या पहिल्या सदस्य होत्या. त्यांची हेलिकॉप्टर पायलट म्हणून नियुक्ती झाली आणि 18 डिसेंबर 2019 रोजी त्या फ्लाइंग ब्रांचमध्ये कायमस्वरूपी अधिकारी बनल्या. आजवर त्यांनी 2500 पेक्षा अधिक तास हेलिकॉप्टर उड्डाण केलंय. त्यांनी रेस्क्यू ऑपरेशन्समध्ये महत्त्वाची भूमिका बजावली आहे. नोव्हेंबर 2020 मध्ये अरुणाचल प्रदेशात त्यांनी एक जबरदस्त रेस्क्यू मोहीम पूर्ण केली. हे ठिकाण उंच डोंगरात होतं, वातावरण खूपच खराब होतं, पण व्योमिका यांनी तिथंही जबरदस्त काम केलं आणि अनेकांचे प्राण वाचवले. पहलगाम हल्ल्यात अनेक महिलांनी आपले पती गमावले, त्यांचं सिंदूर पुसलं गेलं आणि या ऑपरेशनच्या माध्यमातून भारताने त्या सगळ्या महिलांना न्याय मिळवून दिला. आता या ऑपरेशनची माहिती जगाला सांगण्यासाठी दोन महिला सैनिकांना पुढे आणून भारताने जगाला सांगितलं, आमच्या देशात महिला फक्त घर सांभाळत नाही तर सीमेवरही देशाचं रक्षण करतात. सोफिया आणि व्योमिका यांच्या निवडीमागे हा मेसेज आहे की भारतीय सैन्यात महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करतात. मग ते युद्ध असो, शांतता मिशन असो की operation sindoor सारखी धाडसी कारवाई.
याशिवाय भारताने हा संदेशही दिलाय की आम्ही दहशतवादाविरुद्ध लढताना कोणत्याही भेदभावाला थारा देत नाही. कर्नल Sophiya Qureshi आणि विंग कमांडर vyomika singh यांच्या निवडीने भारताने दाखवून दिलंय की आमचं सैन्य एकतेचं प्रतीक आहे. धर्म, लिंग किंवा इतर कोणताही भेदभाव आमच्या सैन्यात नाही. ऑपरेशन सिंदूरच्या पत्रकार परिषदेत या दोघींनी अगदी ठामपणे सांगितलं की दहशतवादाविरुद्ध भारत कधीही माघार घेणार नाही. हा संदेश फक्त पाकिस्तानलाच नाही तर सगळ्या जगासाठी आहे. अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.